नवरात्रीचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही, संभाजी भिडे. गणपती उत्सवाचा चौथा झाला आहे. दांडियाने नवरात्री उत्सवाचा बट्ट्याबोळ केला आहे, हे चालणार नाही. आम्ही नवरात्रीचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही, असा स्पष्ट इशारा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी दिला. सर्व सामाजिक कार्यक्रम करमणूक, निवडणूक आणि मिळवणुकीसाठी राबवले जातात, पण दुर्गामाता दौड मात्र एका उद्देशाने सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आयोजित दुर्गामाता दौड प्रारंभ प्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले, जगातील 187 पैकी आतापर्यंत 76 राष्ट्रांनी आक्रमणे केलेला बेशर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. 60-65 वर्षापूर्वी चीनने आपल्यावर आक्रमण केले, युद्ध झाले आणि सैनिक मारले गेले. त्यानंतरही हिंदी चिनी भाई भाई अशी घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला. यासारखे दुसरे दुर्दैव नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई, शत्रू वैरी गनिमांना भाऊ म्हणायचे. हिंदूंना आपला कोण, परका कोण, वैरी कोण, मित्र कोण, योग्य कोण, अयोग्य कोण हे समजत नाही, असेही त्यांनी सांगितले. ते म्हणाले, ज्या देशांनी आपल्यावर आक्रमणे केली ते आता पाठलाग करीत आहेत आणि आपण पाय लावून पळत आहोत. गणपती उत्सव, नवरात्र उत्सव आता इव्हेंट झाले आहेत. राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण झूट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू समाजाला जगाचा बाप व्हायचा मार्ग शिकवला. त्यांच्या विचारांचा भारत करण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत. जगात सर्वात माया करणारी आईच असते, हे लक्षात घेऊन हे मागणे आम्ही देवीकडे करीत आहोत.